तर हॅलो दोस्तो, तर आजचा ब्लॉग होता आहे शिवांशपासून सुरू. तर आम्ही आज गावी चाललो आहे. आज आहे श्रावण somvar, त्याच्यामुळे गावी चाललो. तर शिवांशला मी केळ खायला दिले आणि आम्ही आता पप्पांची वाट बघत थांबलो होतो. मग शिवांशचे पप्पा जस्ट आले. आता आम्ही निघालो आहोत की गावाकडे. तर तुम्ही सांगू शकता की तुम्ही जर बघितलं असेल ते गाव कोणतं आहे, तर मला कमेंट बॉक्समध्ये त्या गावाचं नाव सांगू शकता. तर आता शिवांशमध्ये थांबलेलं आहे. तर पप्पांनी आम्हाला खायला पण दिले. आता आम्ही गावाकडे चाललो आहोत. तर श्रावणच्या महिन्यामध्ये पावसामुळे जे वातावरण असते गावाकडे खूपच छान वाटते. हिरवगार सगळीकडे निसर्ग पाहायला मिळतो आणि तसंच गावाकडे जाताना एवढे छान वाटतं ना, खूप म्हणजे खूपच छान वाटते. कारण ते दृश्य बघताना डोळ्यांना असं खूपच हिरवगार असं हिरवळ बघताना छान वाटते. आता आम्ही थोडा वेळ इथे थांबलो कारण आम्हाला भूक लागली होतो. आणि इथं आता आम्ही घेतलेली आहे भाताची खिचडी, तसेच दही, भजे आणि कढी आणि आमटी. ते खाऊन झाल्यानंतर आता आम्ही तसंच गावाकडे निघालो आहोत, कारण सकाळी आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. त्याच्यामुळे मध्ये शिवांशसाठी भूक लागल्यामुळे आम्ही त्याला खायला पण घेतले. आता आम्ही जस्ट फायनली आम्ही पोहोचतच आहोत गावाकडे. तिथून तुम्हाला गाड्या दिसत असतील की भरपूर लोक लांबून येत असतात, कारण तिथं mahadev आचं मंदिर आहे आणि सगळे दर्शनाला सोमवारी येतात. तर आम्ही फायनली आता मंदिराजवळ आलेलो आहोत. आता आईबाबा आमची वाट बघतच थांबले होते ते समोर, आणि विनीत ही त्यांच्यासोबत आला आहे. विनीत म्हणजे माझ्या छोट्या जाबेचा मुलगा. तर आता आम्ही तिथं पोहोचतच आहोत. आता पोहोचलेलो आहोत जस्ट. आता पोहोचल्यानंतर आईबाबांना भेटलेला आहे विनीत, तसेच आम्ही आईबाबांना भेटलो. शिवांश विनीत हे दोघं खेळत मस्त masti करत जात आहेत. तर आईबाबा आम्ही इथं थोडं नारळ वगैरे घेत आहोत. तर ते समोर गेल्यानंतर आम्ही नारळ वगैरे घेऊन पाठीमागून जात आहोत. तर इथं बघत आहात तर आम्ही घेतलेला आहे नारळ. हे बाबा हे समोर निघाले आहेत. तर शिवांश आणि विनीत जे आहेत ते पप्पांसोबत पुढे masti करत गेलेले आहेत आणि मी आई पाठीमागून आम्ही जात आहोत. तर अशा प्रकारे आम्ही मंदिराच्या खूपच जवळ आलो. आता मंदिरात आम्ही एंट्री करत आहोत. तर शिवांश आणि विनीतला एवढा आनंद झाला आहे की दोघे एकत्र भेटले की खूपच गोंधळ घालतात आणि तसेच त्यांना खूप छान वाटते masti करायला. दोघांना इकडे तिकडे पळायला खूपच आवडते. तर आम्ही जस्ट आता मंदिरामध्ये आलेलो आहोत. आता हे दोघं आहेत पप्पांसोबत थांबलेले आहेत एका साईडला, कारण त्यांना तसं उभं केलेलं आहे आम्ही. तर शिवांश तसाही खूप masti करतो आणि दोघंही असेच पळत राहतात. कुठे गेले दोघं एकत्र भेटले की दोघांचा गोंधळ चालूच असतो. शिवांशला पण खूप हसू येत आहे आता.
तर अशा प्रकारे गावाकडे सगळे असे भजन कीर्तन वगैरे चालू असते. तर आई आणि आम्ही आतमध्ये पोहोचलो आहोत. आता आतमध्ये आम्ही जाऊन darshan घेणार आहोत मंदिरात. तर तिथे shankar आची जी पिंड आहे म्हणजे mahadev आची, तर तिथं जाऊन आम्ही आता पाया पडत आहोत. तर लाईन म्हणजे गर्दी असल्यामुळे आम्ही हळूहळू जात आहोत, कारण आईंना चढताना थोडा प्रॉब्लेम होतो पायाचं ऑपरेशन झाल्यामुळे. तर विनीत माझ्याकडे बघून हसत आहे, त्याला वाटतं की मम्मा काय करते. शिवांश पण मला म्हणतो काय करते मम्मा. दोघांनी बाबांच्या हाताला पकडलेले आहे. आता आम्ही आतमध्ये एंट्री करत आहोत. तर आतमध्ये एंट्री darshan झाल्यानंतर हे दोघांना नारळ फोडण्यासाठी दिलं आहे. तर हे दोघांना नारळ कसे फोडतात ते बघा आपण. तर त्यांना एवढं व्यवस्थित जमत नाही. तर नंतर बाबा आणि शिवांशचे पप्पा त्यांना हेल्प करतात. विनीतचे मम्मी पप्पा आलेले नाहीत, त्यांना सुट्टी नसल्यामुळे. आता बाबांनी विनीतला घेतलेला आहे सोबत, तसेच शिवांशला आता पप्पासोबत घेऊन नारळ फोडतात ते. नारळ फोडून तसेच देवाला तिथं खोबरं थोडे खोबरं ठेवतात प्रसाद. आणि त्याच्यानंतर आता नारळ फोडत आहे. आता नारळ फोडून झालेलं आहे. तर नारळ फोडून आता आम्ही darshan घेणार आहोत. बाहेर जे आहे ते सगळ्यांना आता भेटणार आहोत. तर इथं झालेलं आहे नारळ हे वगैरे फोडून. तर शिवांशचे पप्पा आहे ते नारळातले पाणी आहे ते शिवांशला देत आहेत. तर नारळ फोडून झाले. आता इथं आम्हाला सगळे गावाकडचे भेटलेले आहेत, सगळे पाहुणे वगैरे. तर ह्या सगळ्या ज्या आहेत बसलेल्या माई आहेत, तसेच आई आहेत, म्हणजे यांची आत्या आहेत, त्यांना आम्ही आईच म्हणतो. तसेच गावाकडच्या चुलत आई आहेत, त्यांनाही सगळ्यांना भेटलो. आता इथे सगळे थोडा वेळ बसून विश्राम करून जरा थोडं खोबरे खाऊन आम्ही आता जाणार आहोत जेवण करायला. तर शिवांश आणि विनीतची खूपच masti चाललेली असते. ते दोघं नेहमी सोबत असले की त्यांना किती गोंधळ घालावा किती नाही हे समजत नाही आणि दोघं खूपच एन्जॉय करत राहतात. तर इथं पण तसंच आहे, दोघांच्या गप्पा चालू आहेत. तर शिवांश इकडे तिकडे पळत आहे. आता जेवणाची पंगत बसलेली आहे, कारण जेव्हा somvar श्रावण somvar असतात तेव्हा इथं सगळ्यांना पंगत असते आणि सगळ्यांना जेवण मंदिराकडूनच भेटलेले असते, म्हणजे तिथं कोणीही असं जेवण हे करू शकतात. आणि तसेच आता कीर्तन चालू आहे, तर तिथे शिवांश आणि विनीत कीर्तनमध्ये डान्स चालू आहे, कारण त्यांना एवढं आवडतं की आम्ही जेव्हा यात्रेला येतो तेव्हा पण असंच चालू असतं, पण तेव्हा खूप गर्दी असते, यात्रा असल्यामुळे भरपूर जण येतात, पण श्रावण सोमवारी पण सर्वजण येतात. तर इथं शिवांश आणि विनीतचा खूप छान डान्स चालू आहे. तर बाबा त्यांना घेऊन गेले आहे डान्स करायला. तिथं ज्या ह्या लेडीज लोक आहेत ते गाणं वगैरे काय काय म्हणत असतात mahadev आचं जे आहे चालू ते. आणि तसेच खूप छान वाटले. तर आम्ही खूपच गावाकडे आल्यानंतर एन्जॉय केला, कारण हे जे श्रावण somvar असतात त्याच्यामध्ये खूपच छान वाटते इकडे गावाकडे येऊन सर्वांना भेटायला, तसं darshan घ्यायला आणि खूपच वेगळीच गोष्ट असते इकडे आल्यानंतर ना. तर हे बघू शकता की ह्या दोघांनी खूपच हे केलेलं आहे. तर तिथे सर्वजण मस्तपैकी आता आम्ही घरी आलो. आता माईंना हे दोघं भेटत आहेत. तर माईंना भेटल्यानंतर ना हे सर्वजण गप्पा गोष्टी चालू राहतात. तरी मी काहींचे व्हिडिओ काढले नाहीत. भरपूर जण त्यांना भेटायला आले, आम्हाला भेटायला आले, आम्ही चहा प्यायला बोलवलं, आम्ही सगळ्यांना भेटून आलो. तर हे आहे आमच्या गावाकडचं घर.
कुठं आलाय तुम्ही?
तर शिवांश आणि विनीत तिथे हे जे आहे त्याला बाज म्हणतात आणि ह्याच्यामध्ये त्यांना वाटते की जम्पिंगसाठी आहे.
कुठं आलाय? हा, हे कोण झोपले?
तर हे दोघं तिथं आल्यानंतर हे जम्पिंग खूप करतात. आणि हे आहे आतली एक रूम आणि हे बाहेरचा एक रूम आहे. तर हे खूपच एन्जॉय करत आहेत आणि हे सगळं बाहेरून सगळं बघत आहेत की हे काय करत आहेत आतमध्ये.
पडाल पडाल.
अशा प्रकारे आम्ही सगळ्यांना भेट दिल्यानंतर आता आम्ही घरी चाललो आहोत. तर आम्ही हे गावाकडील जे आहे हे गावाकडे असे आहे दृश्य आहे. तर आता आम्ही रिटर्न निघालो आहोत. तर रिटर्न येताना आम्ही असंच आता आम्हाला समोर म्हणजे जाताना इथं मक्याची कणसं भाजून देतात खायला, त्याला आपण पुठ्ठा असं पण म्हणू शकतो. तर हे चालू आहे त्यांचं. तर शिवांशला आम्ही इथं खायला देणार आहे आणि मी पण खाल्लेलं आहे इथं. तर आम्ही अशा प्रकारे आता घेत आहोत. तर ते कशा प्रकारे भाजतात ते आपण बघू शकता. तर ते खूप छान भाजून खूपच कमी वेळात त्यांनी भाजून दिलेलं आहे कणीस. तर आम्ही ते कणीस घेऊन आता खातो. शिवांशला अगोदर देते, कारण शिवांशला गरम कणीस खायला खूपच आवडते. तर शिवांश आता गरम कणीसचा आनंद घेत आहे आणि तो आता
खायचं तुला? खायचं? बघू.
खाणार आहे. तर त्याला खूपच आवडते.
येतात की राजा.
तर बघू शकता
आवडलं?
तो अगोदर टेस्ट करत आहे, त्याला गरम असल्यामुळे थोडं भाजत आहे. तर अशा प्रकारे आजचा आमचा दिवस गेलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये.